नमस्कार मित्रांनो, आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आला एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आजच्या व्हिडिओत करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार भाव. सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार भाव. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर आणि अचूक उत्तर, तर याच्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ हा शेवटपर्यंत एकदा पाहायलाच हवा व त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपणास आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता येत्या 30 दिवसात किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर आणि अचूक उत्तर, तर याच्यासाठी आपल्या सर्वांना सद्यस्थितीमध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी आणि मागणी व पुरवठ्याची स्थिती ही देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारात कशी आहे आणि या सर्वांचा येत्या 30 दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम आणि या परिणामामुळे मग येत्या 30 दिवसात किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव. चला तर मग या महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर. जर सध्याच्या कंडिशनला आंतरराष्ट्रीय दर पातळीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारभाव हा सीबॉट वरती $10.50 प्रति बुशेलच्या दरम्यान दिसतोय. येत्या 30 दिवसाचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही $11 प्रति बुशेल्स पर्यंत पोहोचण्याची दाट शक्यता दिसायला लागली. या अनुकूल परिस्थितीचा परिणाम 100% आपल्याला येत्या 30 दिवसात देशांतर्गत सोयाबीनच्या दरावरती सुद्धा दिसू शकतो असं आहे जाणकारांचं मत. त्याचबरोबर येत्या 30 दिवसात चीन हा भारताकडून मोठ्या प्रमाणात सोयाबीन, सोया तेल आणि सोयाबीन याची आयात देखील करणार आहे. शिवाय देशामध्ये असणारा सोयाबीनचा शिल्लक साठा व सोयाबीनची विक्री ही दिवसेंदिवस घटायला लागली. एकीकडे वाढणारी मागणी व दुसरीकडे घटणारा पुरवठा यामुळे येत्या 30 दिवसात देशातील बाजारात सोयाबीनचा भाव वाढण्याची शक्यता 100% असल्यामुळे आपल्याला जी सध्याची भाव पातळी 4100 ते 4400च्या दरम्यान दिसत आहे याच्यामध्ये सुधारणा होऊन बाजारभाव जर आपल्याला येत्या 30 दिवसामध्ये 4300 ते 4600च्या दरम्यान पोहोचताना दिसले तर कसल्याही प्रकारचं आश्चर्य वाटायला नको असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करणाऱ्या सामान्य कास्तकार बांधवांना एकच सल्ला देऊ इच्छितो, येत्या 30 दिवसात सोयाबीनचे दर वाढण्याची शक्यता असल्यामुळे सोयाबीनचा भाव हा येत्या 30 दिवसात 4500 पार जाताना दिसला की मला वाटते तिथं 100% सोयाबीनची विक्री करायला हरकत नाही. आणि जेव्हा केव्हा आपण सोयाबीनची विक्री कराल तेव्हा आपण ओरिजिनल पावती घेऊन ठेवा, ज्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा आपणास 100% होऊ शकतो फायदा. भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनची दर पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक आणि अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. Video आपणास आवडलाय लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो सतत. शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर नियमित मिळत राहील. तोपर्यंत प्रत्येक शेतकरी मित्राचे, बळीराजाचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.